आता असं जायचं, पटकन जायचं. चला हो मोरे साहेब या पुढं. इथलं मतदान आहे ना आपलं?
आपल्याकडे मतदान
ना ना इकडे, ना ना इकडे.
आलो.
या इकडे कोण आहे?
चिन्ह लक्षात ठेवा, तुतारी वाजवा. एक आणि दोन मतं करायचे ना.
तांदूळ टाक,
आपलं घर आहे का?
एक बटन दाबायचं, वैष्णवी पंचायत समितीला असं दोन एक आणि दोन मतं करायचे. तुतारी वाजवणार माणूस, चिन्ह फक्त लक्षात ठेवा.
दोन ठिकाणी.
चला.
पाठवून द्या. नाही नाही, पण
दादा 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 पुढे चला, माणसं पुढं हाक मारून घ्या. चला चला भाऊ, चला
चला.
पंढरी थोरात पत्रकार आपले उदयनगरचे तिथंच आहेत. दादा आता ना माणसं बाहेर बोलवा.
चिन्ह लक्षात ठेवा.
तुतारी वाजवणारा माणूस, एकाच मशीनवरती दोन मतं द्यायची.
तुतारी वाजवणार माणूस, तुतारी वाजवणार माणूस, असं एक आणि दोन मतं करायचे.
तुतारी वाजवणारा माणूस.
हो येत आहे बाहेर.
तिथं सांगा.
हो ताई या या, 2 मिनिटं या, लवकर या.
एक मिनिट. असं मशीन एक राहणार आहे. सरतापवणी जिल्हा परिषदला तुतारी वाजवणार माणूस आणि वैष्णवनी पंचायत समितीला तुतारी वाजवणार माणूस, एक आणि दोन मतं करायचे. चिन्ह फक्त लक्षात ठेवा.
हो हो, आज उद्या सांगितलं.
अशी दोन मतं करायची एक आणि
तुतारी वाजवणारा माणूस, एकाच मशीनवर दोन मतं द्यायची.
सांगितलंय, सांगितलं.
आणि दिसते ते सांगतायत की सरपंच वहिनी तेवढं लक्षात राहू पाठवून द्या.
थोडं तत्पर झालं असं होतं मेसेज.
वहिनी साहेब, इथे इथे सगळीच उभं राहा. असं आहे. हां वहिनी साहेब, ठीक आहे, घ्या ते फोटो घ्या.
तुतारी वाजवणारा माणूस वहिनी साहेब आले.
हो, या इकडे ताई, या इकडे सगळे.
एकाच मशीनवरती दोन चिन्ह दाबायचे.
तुतारी वाजवणारा माणूस ध्यानात ठेवायचं, त्या समोरलं बटन दाबायचं.
एकाने दोन मतं करायच्यात, जिल्हा परिषदला एक, पंचायत समितीला एक, पण चिन्ह एकच, तुतारी वाजवणारा माणूस, एवढंच लक्षात ठेवायचं.
जरा ती पाठी मागायचं.
चला या, चला भाऊ, गॅस मला आपला गॅस झोपायला पाहिजे.
या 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 घ्या लांब.
चला.
हे दोन असं राहणार आहे. तुतारी वाजवणार माणूस जिल्हा परिषदला सरतापे वहिनी आणि पंचायत समितीला एक तुतारी वाजवणार माणूस.
तुम्ही इथं थांबा.
हो, इकडे चला नेंबर.
हा हा, चिन्ह फक्त लक्षात ठेवा, तुतारी वाजवणार माणूस.
कसं
चला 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 चला, हे नंबर बाहेर काढा.
या सगळे राव बाबा.
असं सरळ तिकडे बघ, ते फोटो काढायला लागले, तिकडे बघ.
आजी उभं राहा. हाय की, अहो हाय की.
उमेदवार दिसले पाहिजे. चला.
Bye bye.
हो गोडसे पाटील.
या मावशी.
आपल्याला पाय टाकायचे
हा मावशी, तुतारी वाजवणारा माणूस वहिनी साहेब आले तिथं.
आलेच पाय पाटील.
सांगितलंय मावशी.
हां, करतो म्हणले. चला.
दोन मतं करायचे आहेत, एक जिल्हा परिषदला तुतारी वाजवणारा माणूस सरतापे वहिनी आणि पंचायत समितीला वैष्णव वहिनी तुतारी वाजवणार माणूस, अशी एकाने दोन मतं करायची.
समोर फक्त तुतारी वाजवणारा माणूस बघायचा, दोन बटन दाबायचं. चला चला चला. वहिनी साहेब आले, तुतारी वाजवणारा माणूस. चला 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 चला. कदम.
आहे वहिनी साहेब आले.
काय तर पहिल्यापासून.
वहिनी रात्री सगळ्याला वाटून सगळ्याला वाटली पत्रिका
माणूस आणि वैष्णव वहिनी पंचायत.
प्रत्येकाच्या घरोघरी दिली.
दिली आहे का?
प्रत्येकाच्या घरोघरी दिली.
रात्री एवढं फास्ट मार्ग झालं नव्हतं वहिनी साहेब.
सगळे सगळे
आता छान होतोय म्हणजे सगळे असल्यामुळं.
त्या मावशीला बोला.
ए पलीकडे तानाजी हात कर त्या मावशीला. हो चला चला. हो ताई इकडे या. हो इकडे या, इकडेच या. या चला.
तुम्ही या इथं, या या दोन
अहो इकडे या, पुढं लय जायचं मी त्याला बोलू.
चला चला चला.
भाऊसाहेब ते नमस्कार. ते कीर्तीनगर अडचण.
तुमचं मतदान होतं का नाही तरी? ही अशी एक मशीन राहणार आहे. अजून कोण येणार आहे?
तुतारी वाजवणारा माणूस.
जबाबदारी नेली पाहिजे.
बर.
हो हो, लावतो लावतो, इथून लावा म्हणतोय.
बर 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 बर
सगळी सोय करण्यात येईल.
हा, मेंबरला पाठवतो, गाडीवर नेते तर आणतात.
मेंबर येऊन घेऊन जातील, आणून सोडतील.
वहिनी साहेब सांगतो तुम्हाला, इथं एका रोड नाही हेगडे साहेबाला यायला.
हा बघा.
सगळ्या रोडवर काटून बाया टाकते ती, भांडते ती काय. आणि इथं लाईट तुम्ही गेल्या वर्षी तर लावतो म्हणला, इथं बी लावलं नाही. म्हणजे मग आम्हाला वर्षाला एकदा सांगावं लागतं.
मी आता भाऊसाहेबला आताच एका मिनिटापूर्वीच भाऊसाहेब.
होतंय होतंय ताई, चला. किरकोळ निवारण झालं पाहिजे, लोकांना काय पाहिजे, लोकांना काय पाहिजे? या इकडे वहिनी साहेब.
मला आपल्याला वर जायचंय ना आता. होय. ती करून वर जायचंय ना. गाडी नंबर तिथनं रोड आहे ना?
उदयनगर मतदान आहे भाऊ, उदयनगरच आपलं मतदान आहे. बरं चला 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 चला.
दमन दमन दमन.
ना ना
नमस्ते.
हो, नाही, असू दे.
रिक्षा पाठवून.
रिक्षा पाठवून.
रिक्षा काय करत नाही मला रिक्षा पाठवून यांना माझी मी
एकाच मशीनवरती दोन चिन्ह आहेत, तुतारी वाजवणारा माणूस.
सांगितलं पोरांना,
चला.
त्याची काय काळजी करू.
भाऊ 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 पुढचे भाऊ जातो. कसं जाता येते पलीकडे तसं.
आरती घेऊन थांबले, आरती घेऊन थांबले.
हे वहिनी आहे.
तुतारी वाजवणारा माणूस, एकाच मशीनवरती दोन चिन्ह आहेत.
जाते ना दादा?
तिकडून नाही.
हळद लावली आणि कुंकू लावायचे.
पण ते मी त्यांच्या अक्षरी करायला.
तानाजी दादा पुढे जावा तुम्ही. दादा तुम्ही जावा पुढे.
दादा आता कशी आपण बाहेर काढायचं, बाहेर काढायचं. त्याच्यामुळे पटापट झालं का नाही आता?
आहे ती बाहेर सगळी काढतो बाहेर.
छोटी बाई आली का नाही? त्यांना सांगितलं असते मी.
सांगितलंय रात्री.
ऐकून घेत नाही तुम्ही, जरा लक्ष द्या. एक नाही तर चार सांगते, त्याच्यामुळे मी काय यांच्या नादीच लागत नाही आणि सांगत नाही. देवीश्वर बहिणीसोबत आम्ही ते असंच चाललो होतो. ते तशी म्हणली बघा.
इकडे इकडे तानाजी.
नाही, बरोबर आहे, चला चला, बरोबर आहे.
करा मावशी.
करणार.
ते पडचाला तुम्ही.
तुम्ही काळजी घ्या बाबा. काय पाहुणं? या या या.
हाय.
या या.
चला ए पुढं तानाजी.
हा, मी
तू तू पुढं चल.
नमस्ते. तुतारी वाजवणारा माणूस एकाच मशीनवरती दोन चिन्ह आहेत, दोन मतं द्यायची एका वेळेस. वहिनी साहेब आहेत, ओळखताय ना? हा, चला.
ठिकाणी मतदान करायचं. तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह आहे आपलं. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन ठिकाणी मतदान.
होय. नाही आलं, नाही आलं. बाबाचं पण लग्न आहे.
7 तारखेला मतदान आहे. तुतारी वाजवणार माणूस, दोन मतदान एका वेळेस करायचे.
एकाच मशीनवर दोन
हा? एका मशीनवर दोन तुतारी वाजले माणूस.
आमच्या घरचे आहे ते.
होय.
तिथं आहे ते. हा ते तिथं माघार होईन आपलं. हा, बरोबर.
पुढं जा ताना, तू पुढं जा.
ताना पुढं जा, पुढच्या वेळेला.
करणार आहे ती, जेवत नाही ती. शेवटी कसं आहे?
जाते आम्ही मोठ्या वहिनी. ना ना, आता वहिनी वहिनी साहेब.
दोन ठिकाणी मतदान करायचंय. तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह आहे.
हा, थांब थांब थांब.
दिले ते, दिले ते.
घ्या की
दिले का? ठीक आहे.
पत्रकार साहेब, झालं का व्यवस्थित?
केली दादानी.
नमस्कार, मी मिलिंद वाल्मिक सरतापे, वेळापूर जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार मीनाक्षी मिलिंद सरतापे, त्याचबरोबर पंचायत समिती यशवंतनगर गणाच्या उमेदवार वैष्णवीदेवी अर्जुनसिंह मोहिते पाटील, वेळापूर पंचायत समिती गणाच्या उमेदवार विमलताई उत्तमराव जानकर यांचं निवडणूक चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने येत्या 7 तारखेला राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट, शेतकरी संघटना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने मतदान करून महाराष्ट्राचे ऋषितुल्य नेतृत्व, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादा, त्याचबरोबर आदरणीय बाळदादा, आदरणीय मदनदादा, माढा लोकसभेचे कर्तव्यदक्ष कार्यक्षम खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, माळशिरस विधानसभेचे विद्यमान आणि संघर्ष योद्धा उत्तमरावजी जानकर साहेब, आमदार साहेब यांच्या या प्रयत्नातून, यांच्या मार्गदर्शनातून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक या ठिकाणी रणधुमाळी सुरू आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक येत असताना आज या ठिकाणी यशवंतनगर पंचायत समिती गणामध्ये या पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार वैष्णवीदेवी अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत मी स्वतः मिलिंद सरतापे आणि आमच्या सर्व या ठिकाणच्या विद्यमान सरपंच, आमच्या सरतापे वहिनी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, या गावचे माजी सरपंच असतील आणि सर्व या ठिकाणचे बंधू भगिनी असतील, अतिशय उत्साहामध्ये ही निवडणुकीच्या अनुषंगानं मतदारांच्या गाठीभेटीचा या ठिकाणी दौरा चालू आहे. या मतदारसंघामध्ये फिरत असताना एक या ठिकाणी जाणीव झालेली आहे की हा प्रत्येक मतदार, प्रत्येक भगिनी, प्रत्येक आई या ठिकाणी, प्रत्येक माता आमची या ठिकाणी अतिशय उत्साहानं सन्माननीय या माळशिरस तालुक्याच्या माजी सभापती वैष्णोदेवी मोहिते पाटील यांचं आमचं या ठिकाणी औक्षण करून या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. त्यांना एकदा असं झालेलं आहे की कधी एकदा मतदान याचा दिवस तो उगवतोय आणि परत एकदा या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी वैष्णवीदेवी मोहिते पाटील असतील, मीनाक्षी सरतापे असतील, विमल जानकर असतील यांना मोठ्या मताधिक्यानं त्यांना या ठिकाणी मतदान करायचं आहे. आणि या मतदारसंघाचा विकास साधण्यासाठी, अपूर्ण राहिलेलं दादांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी या मतदारसंघातील सुज्ञ मतदार राजा या ठिकाणी या मतदारांना मतदानाचा आशीर्वाद देऊन या भागाचं नेतृत्व करण्याची संधी देणार आहे. हा या ठिकाणचा मतदार इच्छुक आहे. मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तमाम मतदार बंधू भगिनी, मतदार राजाला नम्र विनंती या ठिकाणी करणार आहे की आपण विकासाला मत द्यायचं आहे. या ठिकाणी मीनाक्षी सरतापेंना मत म्हणजे या सामान्याच्या विकासाला मत, वैष्णवीदेवी मोहिते पाटलांना मत म्हणजे गरीब कष्टकरी शेतकरी कुटुंबाला मत, विमलताई जानकर यांना मत म्हणजे बांधावरती काबाड कष्ट करणारी माझी भगिनी, माझा भाऊ यांनाही मत आहे. या पंचायत समितीला मत म्हणजे मोठ्या दादांना मत, या पंचायत या जिल्हा परिषदेला मत म्हणजे आदरणीय भैयांना मत. म्हणून या माळशिरस तालुक्याचा स्वाभिमान जपण्यासाठी, या माळशिरस तालुक्याची सुसंस्कृतपणा, या माळशिरस तालुक्याचे संस्कार टिकवून ठेवण्यासाठी या जिल्ह्याला परत एकदा हा स्वाभिमानाचा बालेकिल्ला आहे. आदरणीय मोठ्या दादांचं नेतृत्व पूर्वीपासून या माळशिरस तालुक्याने नव्हे तर सोलापूर जिल्ह्याने नव्हे तर महाराष्ट्राने स्वीकारलेलं आहे. हे नेतृत्व परत एकदा भरण्यासाठी, या नेतृत्वाला परत एकदा ताकद देण्यासाठी तमाम या सोलापूर जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनी या सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आदरणीय मोठ्या दादांच्या विचारांचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करतील. त्याचबरोबर या पंचायत समितीवरती परत एकदा महाविकास आघाडीचा झेंडा आणि आदरणीय मोठ्या दादांचा विचाराचा झेंडा त्या ठिकाणी फडकेल. धैर्यशील भैया मोहिते पाटील, उत्तमरावजी जानकर साहेब यांची हात बळकट करण्यासाठी हा मतदारसंघ आणि या मतदारसंघातील जनता या उमेदवारांच्या पाठी खंबीरपणाने उभे राहील. परत एकदा आम्हा सर्व उमेदवारांना, या 9 जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारांना, 18 पंचायत समिती गणाच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं मतदार राजांनी आशीर्वादरूपी मतदान करावं. 7 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू होतं आहे. आपण कुणाच्याही बोलथापेला बळी न पडता, कुणाच्याही दबावाला बळी न पडता आपण खुल्या मनानं जाऊन त्या ठिकाणी मतदान करावं, एवढंच आजच्या निमित्तानं आवाहन करतो. आपण दिलेला हा मतदान रूपाचा आशीर्वाद येत्या काळामध्ये या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या, या गावच्या सर्वांच्या विकासासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. तुमच्या विश्वासाला कुठे दाग लागू देणार नाही, तुमच्या विश्वासाला कुठे दगा लागू देणार नाही, एवढा विश्वास आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.